लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी सिन्नर तालुक्यातील व तसेच ग्रामीण भागातील दौरा केला. त्यामध्ये औद्योगिक वसाहतीतील एम I D सीचा दौरा केला. त्यांच्या या संपूर्ण दौऱ्यामध्ये त्यांच्याबरोबर सिन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड यांच्या समवेत दापूर, दोडी, नांदूर या तिन्ही गावांमध्ये केंद्रीय मंत्री भागवत कराड यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. या तिन्ही गावातल्या लोकांनी भागवत कराड यांना आश्वासन दिले की आम्ही मोदीजी यांना मतदान करणार आहोत, जास्तीत जास्त मतं आम्ही हेमंत अप्पा गोडसे यांच्या पारड्यात टाकणार आहोत. मंत्री भागवत कराड यांनी सुद्धा या भागातील वेगवेगळ्या योजना निवडून झाल्यानंतर मार्गी लावू असे आश्वासन त्यांना दिले. जयंत बाबू आव्हाड यांनी आपल्या भाषणामध्ये भागवत कराड यांना मंत्रिपद दिले याचा अर्थ संपूर्ण समाजाला गौरव करण्यात आला असा होतो असे नमूद केले. या तिन्ही गावातील जनता फार मोठ्या संख्येने मोदीजींना मतदान करतील असे आश्वासन सुद्धा जयंत बाबू आव्हाड यांनी भागवत कराड यांना दिले. तिन्ही गावचा दौरा संपन्न झाल्यानंतर मुसळगाव एम I D सीतील उद्योजकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. उद्योग आघाडीचे पदाधिकारी नामकरण आवारे, विठ्ठल झपे यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. सर्व उद्योजकांनी आमचा पाठिंबा मोदीजींना आहे असा शब्द डॉक्टर भागवत कराड यांना दिला. उद्योजकांना भागवत कराड यांनी सांगितले की केंद्राचा अर्थ राज्यमंत्री आहे, केंद्र सरकारच्या तिजोरीची चावी माझ्या हातामध्ये आहे. तुमच्या ज्या ज्या समस्या असतील त्या निवडणुकीनंतर मी लवकरात लवकर मार्गी लावेल असे त्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलं. सिन्नर तालुक्याचा दौरा यशस्वीपणे पार पाडल्यानंतर अर्थमंत्री भागवत कराड यांनी जयंत बाबू आव्हाड यांचे आभार मानले. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
तुम्ही जर बघितलं दोन हजार चौदाला या देशाचं बजेट होतं सोळा लाख कोटी आणि आता निर्मला सीतारामन दोन महिन्यापूर्वी जे बजेट देशासमोर मांडलं त्या बजेटची रक्कम आहे पंचेचाळीस लाख कोटी. एकोणपन्नास सॉरी, त्या त्या खात्याचे मंत्री महोदय शेजारी बसलेले, त्यामुळे माझी आकडेवारी चुकली आणि तुम्ही सगळे उद्योजक आहात, त्यामुळे एकोणपन्नास लाख कोटी म्हणजे किती शून्य हे तुम्हाला नक्कीच माहित असतील. लाखामध्ये पाच आणि कोटीमध्ये सात असे बारा शून्य इतकं मोठं बजेट आपल्या देशाचं. हे बजेट तीन पट दहा वर्षामध्ये वाढलं, देशाचं बजेट वाढलं म्हणजे आपण पण अकरा वर्ष वाढले ना, फक्त देशाचं वाढलं आणि इंडस्ट्री मागे राहिली असं तर नाही, नाही. देशाचा तिप्पट रोड वाढला आहे तर इंडस्ट्री सुद्धा तिप्पट रोड वाढलेली आहे. याच मुसळगाव एमआयडीसीची कनेक्टिव्हिटी जर झालेली पाहिजे. हा जो बायपास आहे हा आता बायपास डायरेक्ट तुमच्या इंडस्ट्री कनेक्टिव्हिटी जोडलेला आहे. सिन्नरची कनेक्टिव्हिटी करा साहेब, नामकरण आवाज पेशकर साहेब तुम्हाला माहिती आहे. सिन्नरची कनेक्टिव्हिटी महाराष्ट्रातल्या टॉपमोस्ट तालुक्यांपैकी एक आहे. सिन्नर पुणे चौपदी, सिन्नर नाशिक चौपदी, नाशिक मुंबई चौपदी झालेलीच आहे, सिन्नर शिर्डी चौपदी झालेला आहे.
समृद्धी महामार्गाचा सगळ्यात मोठा भाग कोणता एका तालुक्यातून जातो, तो साठ किलोमीटर, तो सिन्नर तालुक्यातून जातो. सुरत चेन्नईचा सगळ्यात मोठा भाग एका तालुक्यातून जातो, तो सिन्नर तालुक्यातून एकोणसत्तर किलोमीटर. म्हणजे असे वेगवेगळे रस्ते हे सिन्नरला कनेक्ट होऊन जातात. याच्या व्यतिरिक्त नाशिक पुणे रेल्वे सुद्धा आता प्रस्तावित आहे. सिन्नर मार्गे नाही जाणार आहे. दोन वर्षांच्या भाषणामध्ये बाळासाहेब मी तो इथून रत्नसाहेब दौरा घेत आली. बाळासाहेब थोरातांनी सर मागे मागे एकदा संगमनेरवरून ती रेल्वे प्रस्तावना केली होती. आता विखे पाटील म्हणतात की आम्हाला शिर्डी मार्गे येणार आहे. म्हणजे संगमनेरवरून जाऊ का शिर्डीतून जाऊ, पण सिन्नरमधून जाणार मात्र एवढं मात्र नक्की. आणि त्यामुळे इतकी चांगली कनेक्टिव्हिटी सिन्नरची झालेली आहे. आता बांधवांनो, राहिला प्रश्न येणाऱ्या निवडणुकांचा. तुम्ही मागितलं बरोबर आवडत, पण आजची ही वेळ ही मागण्या व्यतिरिक्त तुमच्याकडून घेण्याची पण आहे. बांधवांनो, तुम्ही सगळे म्हणजे इंडस्ट्रीज लोकांचं इंडस्ट्रियल लोकांचं मला एक माहिती आहे, जिथं बोलवलं तिथं जावं लागतं. म्हणजे आमच्या विरोधकांनी जरी तुम्हाला बोलवलं आणि तुम्ही आमच्या पहिल्या सीटावर जरी बसलेले असले तरी तुम्ही आमच्याच आहे याची आम्हाला खात्री असते. त्यामुळे आम्हाला तुमच्याबद्दल शंका नाही. इंडस्ट्रीवाला हा पूर्ण आणि पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा समर्थक आहे, मोदीच्या विचारांचा समर्थक आहे, मोदीच्या पॉलिसीचा समर्थक आहे. पण हे सगळं करत असताना माझी विनंती तुम्हाला बांधवांनो, आवडे साहेबांनी सांगितलं बऱ्याचशा इंडस्ट्री किती काही शेकडो इंडस्ट्री काही हा तीनशे पंच्याऐंशी इंडस्ट्रीज आणि तीनशे पंच्याऐंशी इंडस्ट्रीज मिळून काही हजारो कामगार असतील.
पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी.
माझी विनंती तुम्हाला, तुम्ही माझ्यासारख्या इंडस्ट्री तर सगळीकडे प्रोफेसर फोटो बहात्तर लाख मी भाषण केलं होतं तुमच्या समोर बोलतोय. तुम्ही सगळीकडे फिरावं, भाषण करावं अपेक्षा अजिबात नाही, परंतु शेवटचे दोन दिवस राहिले, तुमच्याकडे काम करणाऱ्या कामगारांना तरी तुम्ही सांगू शकता की बाबा रे, ह्या देशातल्या धोरणामुळे माझी इंडस्ट्री चालू आहे, माझी इंडस्ट्री चालू आहे म्हणून माझं पोट चालू आहे, माझं पोट चालू आहे म्हणून तुझं पोट चालू आहे, तुझ्यामुळे माझं कल्याण आणि माझ्यामुळे तुझं कल्याण झालेलं आहे. आणि म्हणून इथं उमेदवार कोणी जरी उभा असला, इथं गोडसे उभा आहे का आणखी कोणी उभा आहे हे न बघता केवळ आणि केवळ निवडून येणारा माणूस हा मोदीला मतदान करणार आहे एवढंच भाऊ आणि धनुष्यबाणासमोर बटन दाब, एवढंच एवढी जबाबदारी मात्र तुम्हाला पार पाडायला लागेल बांधवांनो, कोणत्याही परिस्थितीमध्ये. मला खात्री आहे, मला खात्री आहे सगळे इंडस्ट्री मिळून हे काम जर केलं आवश्यक आहे तर तुम्ही सगळे मिळून कमीत कमी पंचवीस हजार मतांचे माणसे, इतकी ताकद कोणत्याही एका नेत्यामध्ये दुसऱ्यामध्ये नाहीये जितकी ताकद इंडस्ट्री लोकांमध्ये आहे. आणि म्हणून मोदीजी जर आपल्यासाठी इथं काही करत असतील तर आपलं सुद्धा कर्तव्य आहे की जो माणूस आपल्यासाठी करतो त्याच्या पदरात सुद्धा आपण भरभरून दिलं पाहिजे. तुम्ही विचार करा, फक्त कल्पना करा. कारवा साहेब, कारवा साहेब ना तुमचा, फक्त कल्पना करा, तुम्हाला स्वप्न पडलं तर राहुल गांधी देशाचे पंतप्रधान झाले आणि चाळीस पक्षांचा पाठिंबा आहे. ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, लालू प्रसाद, एम के स्टॅलिन, ओमर अब्दुल्ला, ती कोण पीडीपीची कोण बाई, ती काय नाव तिचं, जे काय असेल असेल ते, हे सगळे लोक असं काही जर झालं तर देशाचे फक्त लचके तोडतील. दोन हजार चार ते चौदा यांचे घोटाळे किती होते? बारा लाख कोटी. दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारमधल्या एकही मंत्र्यावर एकही घोटाळ्याचा आरोप होऊ दिला नाही. इतकं स्वच्छ आणि पारदर्शक कारभार ह्या मोदी सरकारने केलेला आहे. आणि मग मोदी सरकार जर इतकं चांगलं काम करत असेल आणि टॅक्सेशन जर सुलभ करत असतील, मला मान्य आहे काही काही अडचणी आहेत, परंतु जीएसटी हा सर्वात सुंदर टॅक्स, एका चांगल्या लोकांची साखळी तयार होते आणि जो खराब असतो, जो वेळेवर जीएसटी रिटर्न भरत नाही, तो माणूस आपोआपच बाहेर पडून जातो. इतका सुंदर टॅक्स हा जीएसटीचा या सरकारने निर्माण केलेला आहे. या व्यतिरिक्त मूलभूत सुविधा तुम्ही आम्ही sinnarkar, आपण आम्ही भाग्यवान असे आहोत कराड साहेब की आम्हाला दोन दोन एअरपोर्ट आहे. हे शेजारी शिर्डीचं एअरपोर्ट साठ किलोमीटरला आहे आणि नाशिकचं एअरपोर्ट सुद्धा साठ किलोमीटरला आहे. हे तर इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. माझी विनंती तुम्हाला, ते एटीसी अजून चालू झालेली नाही, एअर ट्रॅफिक कंट्रोल. ते आपल्या उड्डाण मंत्रालय जे आहे सिसोदिया साहेबांना, त्यांनी ज्योतिरादित्य शिंदे साहेबांना, त्यांना विनंती करा, रात्रीच्या फ्लाईट जर चालू केल्या तर शिर्डी दुबई डायरेक्ट कनेक्टिव्हिटीचा सुद्धा प्लॅन या सरकारचा आहे. आणि म्हणून अशा सगळ्या योजना, वेगवेगळ्या योजना आपल्यासाठी कार्यरत आहेत. रस्ते सुसज्ज होत आहेत, एअरपोर्ट होत आहेत, ॲक्सेसिबिलिटी सिस्टम चांगली होत आहे, इमानदारीने सरकार काम करत आहे. आणि मग आपल्याला सुद्धा ह्या सरकारला परत देणं ही आपली जबाबदारी बनते बांधवांनो. ही जबाबदारी आपण सगळेजण पार पाडाल. उद्या आणि परवा दोनच दिवस शिल्लक राहिले. माझी विनंती तुम्हाला, पुन्हा पुन्हा विनंती करतो, तुम्ही ओपन यावं ही अपेक्षा अजिबात नाही, तुम्ही येऊ सुद्धा नका. कारण माझ्या परिचयाचे अनेक लोक तुमच्यापैकी असे आहेत की समोरच्या उमेदवारांनी बोलवलं, गेले तिकडं, जावंच लागतं. उद्योजक कधी आहे मी तुझ्याकडे येणार नाही, मला तुझ्याकडे येणार नाही, असं उद्योजक कधी म्हणू शकत नाही. परंतु या देशाचा विकास आणि तुमचं आमचं भलं पाहणारा, इंडस्ट्रीचं भलं पाहणारा, म्हणजे इथून मागं ज्या दिवसापासून भारतीय जनता पार्टी तयार झाली त्या दिवसापासून आजपर्यंत आवाज असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, हे सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या बरोबरच राहिलेले आहे. भाजपा इतका व्यापाऱ्याचा आणि उद्योजकांचं हित दुसरी कोणतीही पार्टी आजपर्यंत पाहिलेलं नाही. म्हणून तुम्हाला विनंती करतो की हे सरकार, हे तुमचं आमचं सरकार, तुमचं आमचं भलं पाहणार सरकार, पारदर्शक कारभार करणारं सरकार, एकच सुद्धा फक्त एक राहिला सर, जास्त वेळ घेत नाही.
तुम्हाला डिफेन्समध्ये डिफेन्समध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट आपण इम्पोर्ट करतो, आज एटी पर्सेंट आपण एक्सपोर्ट करतो. त्याहीपेक्षा नऊ शंभर चांगला समजा मिळेल म्हणून दोनशे कोटीपर्यंत एखादं टेंडर जर डिफेन्समधलं असेल किंवा दुसऱ्या कुठल्या सेक्टरमधलं असेल तर त्याला दुसऱ्या देशातले लोक त्याला कॉम्पीट करू शकत नाही. हा नियम आहे तुमच्या सरकार.
म्हणजे समजा दोनशे कोटीचा कुठल्याही प्रकारचा कुठल्याही सेक्टरमध्ये तर बाहेरच्या लोकांना अलॉट नाही, फक्त देशातलं म्हणजे made in India made in India यांनी त्याला अप्लाय करावं असं केलेलं आहे. तुम्ही डिफेन्सच्या तुमच्या वेबसाईटवर जा, जवळजवळ बावीसशे प्रॉडक्ट असे तुम्ही बनवा आणि केंद्र सरकार घेतो. म्हणजे त्यासाठी त्याला ऑर्डरची गरज नाही, त्या क्वालिटीचं नाव पाहिजे. तर ह्या अशा बऱ्याच सूचना, बऱ्याच नवीन नवीन धोरण येत आहे. म्हणून मी विनंती करतो की भारत एक विकसित राष्ट्र बनवायचे, सगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला पुढे जायचे. आज देव, देश आणि धर्म जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होतं, त्या दोन्ही ठिकाणी दोन्ही देव, देश आणि धर्माला तिघांना महत्व देऊन आपण आपल्या राष्ट्रप्रेम करणारे एकता, जो आता हिंदू असेल मुस्लिम असेल, त्यासाठी आपण एकत्र येऊन काम करण्याची गरज नाही. आपण विरोधक त्यासाठी काम करतो. मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. आता पीओके मध्ये गडबड चालू, याचा असं डिफेन्स मिनिस्टर नाही की बाबा पीओके मध्ये पाच अगोदरपासून ठीक आहे, तिथं मुस्लिम जरी असला तरी तो भारताचा भाग होता, तो भारतामध्ये आम्ही ठेवतो. असं म्हणल्यानंतर फारुख अब्दुल्ला म्हणतात पाकिस्तानने ते बांगड्या घातलेल्या नाही. म्हणजे पाकिस्तान आपल्याला काहीतरी करू शकेल, पण पाकिस्तानने बांगड्या घातल्यानंतर पाकिस्तानला त्यांच्या बांगड्या दाखवत आहे भारताने. एक आपल्याला आपल्याला काही जवानांवरती अटॅक केला होता, आपण पीओके मध्ये घुसून अटक होते, आपण नंतर जवानांवर अटॅक केला, आपण एक केलं, आपल्याला कॅप्टन तिथे गेले त्यांना सोबत सोडून आणलं, ते कोणाला माहिती. म्हणून भारताचा मान सन्मान वाढलेला आहे. भारत डिफेन्सला अत्यंत ताकदवर झालेला आहे आणि जवळजवळ एकशे सत्त्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव देशापैकी मेजॉरिटी देश भारताला फॉलो करतायत. कारण भारत नेहमीच भारताला जेव्हा कुठे अतिक्रमण करून तुम्हाला भडकावले, पण अन्याय होऊ द्यायचा नाही आणि अन्याय सहन करायचा नाही, हे मोदी सरकारचं धोरण आहे. आणि मोदी सरकारचं धोरण देखील कुठल्या फॅमिलीसाठी, त्यांच्या फॅमिलीसाठी करू नाही. जसं प्रत्येकाच्या फॅमिली, उद्धव ठाकरेचं ध्येय काय तुम्हाला माहित आहे, शरद पवारांचं ध्येय काय तुम्हाला माहित आहे, हे सगळे ध्येय त्यांचं एक आहे. आपण आपली फॅमिली, आपला पक्ष, पक्षाच्या माध्यमातून पैसा जमा करणं आणि जमा करून त्याच्या माध्यमातून सत्ता करणं, हे माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचे निवड आणि केवळ राष्ट्रप्रेम आहे आणि मानवता आहे. म्हणून तुमच्यासारख्या.